श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री गुरुचरित्र आणि PLR. PLRच्या आजवरच्या आपल्या व्हिडिओजमध्ये आपण हे पाहिलं की प्रतिगमन उपचार पद्धती PLR नेमकी कशी कार्य करते, आपल्या आयुष्यातील आताचे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं प्रतिगमनाने आपल्याला कशी प्राप्त होतात, हे सेशन्स नेमके कसे होतात, हे सगळं आपण पाहिलं. दत्त संप्रदायातील अतिशय महत्त्वाचा ग्रंथ जो आहे तो म्हणजे ग्रंथराज श्री गुरुचरित्र होय. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये श्री दत्तप्रभू आणि त्यांचे जे अवतार आहेत त्यांचे अक्षरशः शब्दरूप साकार स्वरूप दर्शन आपल्याला होतं. आपल्यापैकी अनेकांनी या महान अशा ग्रंथाचं पारायण, पठण आणि श्रवण केलं असेल. अनेकांना पारायण काळात आणि नंतरही अनुभूती देखील प्राप्त झाल्या असतील. तर अशा या महान ग्रंथामध्ये वेगवेगळ्या अध्यायांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून, घटनांच्या माध्यमातून प्रतिगमनाचा उल्लेख ठळकपणे आलेला आहे. PLR म्हणजे प्रतिगमन या प्रोसेसमध्ये एखाद्या व्यक्तीला तिची जी समस्या आहे त्या समस्येची उकल करण्यासाठी किंवा तिचं उत्तर शोधण्यासाठी ध्यानाच्या किंवा मनाच्या अशा खोल शांत अवस्थेमध्ये नेलं जातं, जिथे या आयुष्यातल्या समस्येचं मूळ स्मृती स्वरूपामध्ये लॉक झालेलं आहे. ती व्यक्ती तिथे पोहोचते, तिला तो ॲक्सेस मिळतो आणि तिची या जन्मातली जी समस्या आहे ती डिझॉल्व्ह होते. आता हे होतं नेमकं कशामुळे? तर आजवर मी जी काही शेकडो सेशन्स केलेली आहेत त्याच्यातला माझा अनुभव हा आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये ॲज अ थेरपिस्ट म्हणून माझे जे श्री सद्गुरू आहेत swami samarth महाराज यांचा कृपाशीर्वाद काम करतो. इथे व्यक्तिशः किंवा मानवी मर्यादेमध्ये कुठलीही गोष्ट केवळ अशक्य आहे. जी व्यक्ती रिग्रेस होते तिच्याही बाबतीत ती गुरुकृपा प्राप्त झालेली व्यक्तीच रिग्रेशनमध्ये जाते. जिनं स्वतःचा अहंकार बाजूला ठेवलेला आहे, जी शरण भावनेनं श्रद्धायुक्त अंतःकरणानं या प्रोसेसला सामोरे गेलेली आहे, तीच व्यक्ती फक्त रिग्रेस होते. थोडक्यात रिग्रेशन होणं किंवा प्रतिगमन होणं हे सद्गुरू कृपेशिवाय केवळ अशक्य आहे. श्री गुरुचरित्रामध्ये सद्गुरू कृपा प्राप्त झाली तर व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो हे अतिशय सुंदर एका घटनेच्या माध्यमातून आलेलं आहे. आपल्यासमोर विषयाला अनुसरून ती घटना मी सांगते आहे. कदाचित आपल्यापैकी बहुतांश जणांना तो घटना प्रसंग ज्ञात असावा.
या घटनेमध्ये, या प्रसंगामध्ये दोन विद्वान ब्राह्मण पंडित आपल्या ज्ञानाच्या अहंकाराने फुगून जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी आपली वादविवादामधली कुशलता, चतुरपणा मिरवत फिरत आहेत. असेच ते दोघे श्री गुरु नृसिंह सरस्वती यांच्या समोर येतात. नृसिंह सरस्वतींना ते थेटपणे आव्हान देतात की तुम्ही आमच्याशी वादविवाद करा अथवा आम्हाला जयपत्र लिहून द्या. सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती त्यांना अतिशय प्रेमाने समजावतात, ज्ञानाचा एवढा अहंकार बरा नव्हे. परंतु दुर्दैवानं ते दोघे काहीही ऐकण्याच्या पलीकडचे आहेत. हे दोघेजण ऐकत नाहीत हे पाहिल्यानंतर समोरून एक शेतमजूर चाललेला असतो आणि श्रीगुरू त्याला खुणेनं बोलावतात. दुसऱ्या आपल्या शिष्याला सांगतात की काठीनं जमिनीवर 7 रेषा रेखाट. एक एक करत त्या मजुराला श्रीगुरू एक एक रेषा ओलांडायला सांगतात. जसजसा तो मजूर एक एक रेष ओलांडत जातो तसतसा त्या मजुराचा प्रवेश त्याच्या वेगवेगळ्या जन्मांमध्ये व्हायला सुरुवात होते. तो ज्या ज्या जन्मात जाईल, ज्या ज्ञातीत जाईल, त्याचे सगळे गुण अवगुण तिथे प्रकट व्हायला लागतात. सरते शेवटी तो 7वी रेषा क्रॉस केल्यानंतर ब्राह्मण या ज्ञातीमध्ये रूपांतरित झालेला आपल्याला दिसतो आणि तो अतिशय विद्वान पंडित त्या दोन दांभिक पंडितांशी वादविवाद करण्यासाठी अतिशय सक्षम झालेला आपल्याला दिसतो. आता यातली एक एक रेषा म्हणजे एक एक जन्म आहे. सद्गुरु कृपा जर प्राप्त झाली तर आपण या देहात राहून वेगवेगळ्या जन्मांमध्ये प्रवेश करून आपल्या समस्यांचं निराकरण करू शकतो. अर्थात हे सगळं तरी कशासाठी करायचं, तर आपला जो मानव जन्म आहे, मानव देह आपण जो धारण केलेला आहे त्याचं काही एक कारण आहे. त्या कारणाच्या दिशेनं जाण्यासाठी जो पांथस्थ मार्गावरती चालतो त्याला उजेड दाखवण्याचं कार्य खऱ्या अर्थानं सद्गुरू करतात. आपल्याही आयुष्यात सद्गुरूंचा असा कृपाशीर्वाद, असा ज्ञानप्रकाश प्रकट होवो आणि आपणही योग्य दिशेनं लवकरच प्रस्थान करोत. आपल्यालाही जर आपल्या आयुष्यामध्ये असे काही प्रश्न असतील ज्याची उत्तरं आपल्याला सापडत नसतील तर सद्गुरू कृपेनं आपण प्रतिगमन उपचार पद्धतीचा लाभ घेऊन त्या समस्यांचं निराकरण करू शकतो. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण मला संपर्क करून भेटीची वेळ निश्चित करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री swami samarth.